Sakshamnews Channel नेटवर्क, आपल्या परिसरातील ताज्या बातम्या, चालू घडामोडी तसेच जाहिरातींसाठी सक्षम न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक. भारतीय बौद्ध महासभेचे संग्रामपूर तालुका नवीन कार्यकारिणी जाहीर. आज दिनांक 23 मे 2025 शुक्रवारला भारतीय बौद्ध महासभेची वरवट बकाल येथील बुद्धविहारात संग्रामपूर तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र राज्याचे संघटक तथा बुलढाणा जिल्हा प्रभारी व आयुष्यमान भीमराव तायडे सर, उत्तर बुलढाणा जिल्हाध्यक्ष आयुष्यमान के के शेगोकार साहेब, जिल्हा उपाध्यक्ष के. एम. हेलोडे सर यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. यांच्याच विशेष उपस्थितीमध्ये नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. सर्व प्रथम वरवट बकाल येथील बुद्धविहारांमध्ये महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध व विश्वरत्न, भारतरत्न, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्प अर्पण करून दीप प्रज्वलित करण्यात आली व गेल्या मागील काही वर्षांचा अहवाल हा माजी अध्यक्ष आयुष्यमान भाऊराव गवांदे साहेब यांनी तोंडी वाचून सर्वांसमक्ष सादर केला. नंतर निवड प्रक्रिया पार पडली. यामध्ये निवड समितीने योग्य ती कारवाई करून सर्वांसमोर नवीन कार्यकारिणी जाहीर केली. या कार्यकारिणीमध्ये नवनियुक्त संग्रामपूर तालुका अध्यक्ष तरुण तडफदार आयुष्यमान अमोल हरिदास खंडेराव यांची निवड करण्यात आली व सरचिटणीसपदी मिलिंद वानखडे तर कोषाध्यक्षपदी निलेश लहासे यांची नियुक्ती करण्यात आली. उपाध्यक्ष संस्कार उदयभान दांडगे साहेब, प्रचार व पर्यटन मिलिंद वानखडे, संरक्षण रत्नदीप खंडेराव, कार्यालयीन सचिव राहुल नितोने, संस्कार नारायण वानखडे, प्रचार व पर्यटन बाबुलाल वानखडे व देवीदास आटकर, संरक्षण आकाश वानखडे तर संघटकपदी अजय वानखडे, रमेश इंगळे, भीमराव पहुरकर, संजय वानखडे, गौतम इंगळे व सुमेधभाऊ दामधर यांची निवड अत्यंत आनंदमय वातावरणात पारदर्शकपणे करण्यात आली. शेवटी आभार प्रदर्शनासोबत सरणागाथा घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Sakshamnews Channel नेटवर्ककरिता विशेष प्रतिनिधी निलेश लहासे, संग्रामपूर.
इंडिया अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेची बुलढाणा जिल्हा उत्तरच्या अंतर्गत संग्राम तालुक्याची आज कार्यकारिणी गठीत करण्यात आलेली आहे. म्हणजे कार्यकारिणीचं पुनर्गठन करण्यात आलेलं आहे आणि या पुनर्गठन कार्यकारिणीच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित झालो. माझ्यासोबत जिल्ह्याचे अध्यक्ष के के शेगोकार होते, के एम हेलोडे उपाध्यक्ष आणि सुरेश गवांदे हे संघटक होते. त्याचबरोबर या तालुक्याचे प्रभारी अर्थात जिल्हा संघटक हे भाऊराव गवांदे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. आजची कार्यकारिणी हे तालुक्याचे अध्यक्ष अमोल खंडेराव हे या ठिकाणी अध्यक्ष म्हणून त्यांना निवडलेले आहे. दुसरे सरचिटणीस जे आहे ते मिलिंद वानखडे यांना सरचिटणीस पद देण्यात आलेलं आहे आणि नितीन लहासे यांना कोषाध्यक्ष पद या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आणि